नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Express मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
हा सर, पत्रकार परिषद
जनता पक्षाचं राज्यस्तरीय अधिवेशन एकवीस तारखेला केंद्रीय नेते, गृहमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर बावनकुळे साहेब आणि राज्यभरातले नेते यांच्या उपस्थितीत पुण्याला एकवीस तारखेला पार पडलं. भारतीय जनता पक्षाची अशी एक पद्धत आहे की ज्या वेळेला राज्यस्तरीय अधिवेशन होतं त्यानंतर आगामी काळात सात दिवसामध्ये त्या त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये अशी विस्तारित कार्यकारिणी करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून आणि आगामी विधानसभांची तयारी म्हणून या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पाचही विधानसभा, अंबरनाथ असेल, कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली, या पाचही विधानसभा या माझ्या जिल्हा क्षेत्रामध्ये येतात. तर या पाचही विधानसभा क्षेत्रामधील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची विस्तारित कार्यकारिणी ही परवा म्हणजे अठ्ठावीस तारखेला रविवारी कल्याण पूर्वमध्ये चंद्रभागा मॅरेज हॉलमध्ये होणार आहे. आणि या बंडखोरी असताना एकट्यानेही जिंकलेला आहे, त्या अगोदर गणपतशेठ गायकवाड यांनी अपक्ष म्हणूनही जिंकलेला आहे. त्यामुळे इथे गणपतशेठ गायकवाड यांची स्वतःची ताकद आणि त्याच्यासोबत भारतीय जनता पक्षाची एकत्रित असलेली ताकद, या सगळ्या ताकदीच्या नंतर या ठिकाणी आम्हाला हा मतदारसंघ निवडून आणण्यामध्ये कोणतीही अडचण वाटत नाही.
पावसे इतरही नाव चर्चेत आहेत, तर त्याला तुम्ही कसे हे करणार?
असं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं पाचही विधानसभांमध्ये आम्ही तयारी करू, आमचे मित्र पक्षात ते सुद्धा तयारी करू शकतात. जी तयारी करतील ती चांगली आहे ना, ते तयारी करतील तर कामच करतील. ते काम केलेलं महायुतीचा जो उमेदवार असेल तो निवडून यायला त्याची मदतच होईल.
मागच्या वेळी जसं दोन हजार एकोणीस झालं तर बंडखोरी केली होती, तर काही लोकांनी यावेळी पण बंडखोरी करण्याची शक्यता आहे का तुम्हाला? तुमच्या अंदाज?
मला असं वाटत नाही की महायुतीमध्ये कोणत्या स्वरूपाची बंडखोरी होईल. मला निश्चित खात्री आहे की महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि महायुतीचा उमेदवार म्हणून जो निर्णय आमचे वरिष्ठ घेतील त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी उमेदवार निवडून आणू शकतो. कुठली बंडखोरी होणार नाही. आणि जर काही असा काही विषय असेल तर आमचे वरिष्ठ नेते त्या आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्ह्याच्या कार्य कार्यकारिणीचे सदस्य, आमच्या मोर्चा आणि आघाड्यांचे अध्यक्ष सरचिटणीस, त्यांचे पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व शहरांचे अध्यक्ष सरचिटणीस अशी विस्तारित कार्यकारिणी साधारण तीनशेपेक्षा जास्त कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची ही कार्यकारिणी होणार आहे. आणि जो विषय अधिवेशनामध्ये झाला तो विषयाला धरून कल्याण जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्याची संपूर्ण माहिती देऊन त्यांना या संपूर्ण पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीचे उमेदवार जे काही राज्यस्तरीय नेते निर्णय घेतील त्याप्रमाणे ते सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठीचं काम हे भारतीय जनता पक्ष म्हणून ताकदीने करण्यासाठीची ऊर्जा ते त्या ठिकाणावरून घेऊन जाते.
तुम्ही सांगितलं की
तर पक्षाची ताकद पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळं आमची मागणी अशी असेल की कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण किंवा अंबरनाथ या पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्ष तुल्यबळ उमेदवार देऊन या पाचही विधानसभा निवडून आणू शकतो. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी अशी मागणी केलेली आहे की वर्षानुवर्ष झाले आपल्याला या ठिकाणी जिथे संधी मिळते तिथे परत मिळावी आणि ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी मिळाली तर या पाचही विधानसभा या निवडून आल्याच्या नंतर निश्चितपणे महायुतीचं सरकार या राज्यामध्ये भक्कमपणे येईल.
तर कल्याण पूर्व.